आणि त्या एप्रिलपासून साधारणतः केंद्र सरकारने किंबहुना दिल्लीची जी काही टीम मी तुम्हाला सांगत आलेलो आहे, मध्ये मध्ये येते आणि आपल्याला कल्पना देते की आपण कुठे आहात, कुठे जाऊ शकता, तो आकडा हा जर का मी तुम्हाला सांगितला तो मुद्दामून मी तुम्हाला सांगतोय. मे महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात, म्हणजे आता जो काही टप्पा सुरू झालेला आहे त्याच्यात महाराष्ट्र हा त्यांच्या अंदाजाप्रमाणे 1.25 ते 1.5 लाख रुग्ण किंबहुना पॉझिटिव्ह केसेस असतील असा त्यांचा अंदाज होता. 1.25 ते 1.5 लाख म्हणजे मी 1.25 ते 1.5 लाख का म्हणतोय की मेचा अखेर जेव्हा येईल त्यावेळेला साधारणतः महाराष्ट्रात 1.5 लाख केसेस ह्या असू शकतील असा त्यांचा अंदाज हा त्यांनी व्यक्त केलेला होता. आणि हे काही त्यांनी उगाचच नाही सांगितलं, एक आपल्याला खबरदारी घेण्यासाठी म्हणून सांगितलं होतं की लक्षात घ्या की ज्या पद्धतीने हा गुणाकार होतो तो किमान 1.5 लाख रुग्ण हे तुमच्या महाराष्ट्रात, तुमच्या राज्यात होऊ शकतात, ही त्यांनी एक मी भीती नाही म्हणत पण अंदाज व्यक्त केला होता. प्रत्यक्ष आज 23 तारखेला काय स्थिती, म्हणजे मी म्हणून ते 1.25 ते 1.5 लाख का म्हटलं की 1.5 लाख जर मे अखेरीला होणार असतील तर आज 1.25 लाख व्हायला हवे. 1.25 लाख म्हटल्यानंतर आज मी मुद्दामून काही कागद घेऊनच बसलेलो आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये 33,786 ह्या पॉझिटिव्ह केसेस आहेत, 33,786. आता मी तुमच्याशी बोलत असताना खाली कदाचित स्क्रोल येत असेल की महाराष्ट्रामध्ये 47,190 रुग्ण आहेत. मग ही तफावत कशी? खाली तर स्क्रोल येतोय 47,000, मुख्यमंत्री म्हणतात 33,000. याचं कारण असं की या 47,000 मध्ये अजूनही पहिल्या दिवशी जो पहिला रुग्ण सापडला तो धरला जातोय. पहिला रुग्ण म्हणजे जेव्हा आपल्याला कळलं की आपल्या राज्यात या व्हायरसने शिरकाव केलेला आहे, तो रुग्ण बरा होऊन घरी गेला तरी देखील तो या ह्याच्यात पकडला जातोय. मग 47,190 म्हटल्यानंतर आत्तापर्यंत 13,404 हे रुग्ण बरे होऊन घरी गेलेले आहेत. 13,000च्या आसपास बरे होऊन रुग्ण घरी गेलेत. म्हणजे 47 मी वरचे आकडेमोड नंतर म्हणजे तुम्ही बघा, पण 47 वजा 13,000 जवळपास 33,000 रुग्ण हे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये. 1.25 लाख आणि 33,000, 1.25 लाख रुग्णांची शक्यता होती तीच आज महाराष्ट्रामध्ये प्रत्यक्ष ॲक्टिव्ह केसेस ज्याला म्हणतो रुग्ण हे 33,786 आहेत. हे कशामुळे शक्य झालं? हे तुमच्यामुळे शक्य आहे. तुम्ही जी काय एक शिस्त पाळलीत, जी हिंमत दाखवली, अगदी तुमच्या मनाविरुद्ध असलं तरी, म्हणजे काही वेळेला मला आता हुकुमशाह झाल्यासारखं वाटते की अरे घर के बाहेर निकाल के देख, देखता हूं तेरे को. हे असं नाही आहे, घराबाहेर धोका आहे म्हणून मी आपल्याला विनंती करतोय घरात राहा. तरी आजची आपली परिस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे, याच्यामध्ये एकूण टेस्ट ज्या आपण घेतल्या त्या जवळपास 3.5 लाखाच्या आसपास टेस्ट या महाराष्ट्रात झालेल्या आहेत. 3,48,026, त्याच्यामध्ये 2,98,000 म्हणजे जवळपास 3 लाखाच्या आसपास हा आकडा आता तुम्हाला मी सांगितलंच, एवढे निगेटिव्ह आलेले आहेत. दुर्दैवाने याच्यात मृत्यू मात्र झालेत, जे व्हायला नकोच होते, व्हायला नकोच आहेत, ते साधारणतः 1577 मृत्यू झालेले आहेत.
हा सगळा ठोकताळा हा आजचा आपल्या राज्याचा आहे. याच्यामध्ये काही चांगल्याही गोष्टी कशा आहेत की पूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की लहान बालकं ही बरी होऊन घरी गेलेली आहेत. एक तर बातमी मी त्या आपल्या फोनवरती BBCचं ॲप येतं ना, त्या ॲपमध्ये वाचलेली आहे की BBCने कव्हर केले.